एकादशी निमित्त सेनगाव तालुक्यातील खोडजो येथून काही वारकऱ्यांनी गेल्या काही वर्षापासून पायदिंडीचं आयोजन केलं असून श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या मासिक पायदिंडी सोहळ्यामध्ये काही वारकऱ्यांना भगरेपासून विष बाधा झाल्यानं तातडीनं सेनगाव येथील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी नेण्यात आलं होतं. भगर खाल्ल्यानं चक्कर, मळमळ आणि उलट्या होत असल्यानं वारकऱ्यांच्या लगेच लक्षात आलं, त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती ही स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे.
करतो तीस वर्ष झाली दिंडी चालू आहे आमची. तर तिथं द म्हणजे पंक्ती वाटून दिलेल्या आहेत. तर भगत तिथं केली तर ते त्यातून जाणवलं. मग कसं म्हणजे घरी घरी आलो की थोडं मळमळ करू लागलं, मळमळ हां, आणि थोडं चक्कर येऊल्यासारखी वाटली.
अंगोत पडू लागलं.
मग घरी आल्यावर गेलो दवाखान्यात, खाजगी खाजगी दवाखान्यात गेलो, जास्त जास्त वाटलं. मग तर इकडं इकडं आणलं शेनगावला.
तर तिथं पंगत असते आमचे, दर महिन्याला पंगत असते गेलुरी पाठीवर. तिथं आम्ही ते स- स्वतः बनवत असतो आम्ही दुकानावर नेऊन. तिथं खाल्लं तेव्हापासून हे इसबाद्याचं काहीतरी त्या भगरापासून झालेलं आहे.
उलटीचा त्रास होत होता. मग सर्वांनी सांगितलं असं भगर वगैरे खाल्ली होती, तो कोणत्या तरी कार्यक्रमाला जात होते ते, पण उपवासानिमित्त त्याच्यातून काही जणांना मळमळ वगैरे झालं, पण त्यांनी आपसात सांगितलं नाही वाटतं सुरुवातीला. मग जेव्हा एक दोघांना उलटी वगैरे झाली तेव्हा मग ते आले इकडं सर्वजण.
त्यांची
तब्येत आता सर्वांची ठीक आहे, फक्त त्या एक पेशंटचा अजून थोडंफार समजा आहे थोडा त्रास, चक्कर वगैरे, बाकी ऑलमोस्ट सगळे स्टेबल आहेत.